नमस्कार. घरी बसूनच भाषणाची तयारी कशी करावी किंवा घरी बसूनच भाषण कसं शिकावं, हो, हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे, तुमच्या कामाचा आहे आणि घर बसल्या भाषण शिकता येतं याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. आता पहा, घरी बसूनच भाषण कसं शिकावं, तर घरी बसून भाषण शिकता येतं का? पहिला पडलेला तुम्हाला प्रश्न, घरी बसून कुठं भाषण शिकता येईल का सर? आणि मग बरीच मंडळी तुमच्याकडे भाषण शिकायला येते, मग आम्ही घरी बसून कसं शिकावं? या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती देतो. आता पहा, काही लोक ट्रेनरकडे जातात, म्हणजे आमच्याकडे येतात आणि भाषणाचे टिप्स घेतात, धडे घेतात. आम्ही प्रॅक्टिकली भाषणही शिकवतो, पण काही लोकांना इथं येणं शक्यच नाही, पण भाषण तर शिकायचंय आणि इथं येणं परवडत नाही किंवा आमची फीस परवडत नाही. मग अशा लोकांसाठी काय करावं? आणि म्हणून अशा लोकांसाठी हा व्हिडिओ लोकां लोकांपर्यंत जावा यासाठी हा अट्टहास आहे. हा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. काही लोकांना ट्रेनिंगची गरज आहे, काही लोकांना ट्रेनिंग नाही केलं तरी जमतं. उदाहरणार्थ, शहरातले मुलं पाण्यात पोहण्यासाठी कोचकडे जातात आणि पोहण्याचं ट्रेनिंग घेतात. काही मंडळी ड्रायव्हिंगसाठी ड्रायव्हिंग स्कूलला जातात आणि गाडी चालवण्याचं ट्रेनिंग घेतात. मग जे गाडी चालवण्याचं ट्रेनिंग घेत नाहीत ते गाड्या चालवत नाहीत का? तर चालवतात. मग शिकतात कुठं? तर गावाकडंच त्यांच्या स्वतःच्या वाहनावर म्हणा, मित्राच्या वाहनावर म्हणा, पाहुण्यांच्या वाहनावर बसून म्हणा, ते वाहन चालवायला शिकतात, गाडी चालवायला शिकतात. पोहणारी माणसं गावाकडे पण पोहायला शिकतात की, त्यांना कोणी कोच नसतो. म्हणजे शहरातली मुलं कोचिंग लावतील, पोहायला शिकतील, स्विमिंग पूलवर जातील. पण खेड्यातली मुलं गावातल्या विहिरीमध्ये, पाटामध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये जिथं पाणी आहे तिथं स्वतः शिकतील आणि हळूहळू ते पोहायला लागतील. तसंच हो भाषणाचं सुद्धा, ज्याला आमच्याकडे यायचं लांब होतंय, ज्याला आमच्याकडे यायला जमतच नाही किंवा ज्याची आर्थिक परिस्थिती आमच्याकडे येऊन भाषण शिकण्याची नाही, अशा लोकांसाठी घर बसल्या सुद्धा भाषण शिकता येतं हे सांगायला लागलो. आता दोन्ही उदाहरणं दिलेत तुम्हाला, कोचिंग मधून सुद्धा शिकता येतं आणि बिगर कोचिंगचं पण शिकता येतं. मग बिगर कोचिंगचं कसं शिकावं? तर पहा, विलासराव देशमुख उत्तम वक्ते होते. कुठल्या कोचिंगकडे गेले, कुठल्या कोचकडे गेले, कुठल्या ट्रेनरकडे गेले, पण उत्तम राजकीय क्षेत्रातले उत्तम वक्ते होते.
स्वर्गीय आर आर पाटील, उत्तम वक्तृत्व होतं. कुठल्या ट्रेनरकडे गेले, कधी कुठल्या कोचकडे गेले, पण चांगलं भाषण म्हणजे राजकीय क्षेत्रातला उत्तम वक्ता म्हणजे स्वर्गीय आर आर पाटील. स्वर्गीय प्रमोद महाजन, किती सुंदर वक्तृत्व, देशाला भुरळ पाडणारं त्यांचं वक्तृत्व होतं. कदाचित ते आज हयात असते तर प्रधानमंत्री पदाच्या रेसमध्ये राहिले असते. पण ही जी मंडळी आहे ना, ही कुठं शिकली बरे भाषण? ट्रेनरकडे गेले नाहीत, कुठल्या कोचकडे गेले नाहीत, कुठल्या ट्रेनिंग सेंटरमध्ये गेले नाहीत. मग ही लोक जसं घरी बसले भाषण शिकले तसं आपणही शिकू शकतो. मग ही मंडळी कुठं भाषण शिकली? मी महाजनांच्या तोंडून ऐकलं आहे खूप काही वर्षापूर्वी की मी शेतात डोंगरात जाऊन भाषण करायचो आणि तिथं भाषणाचा सराव करायचो. म्हणजे ते भाषणाचा सराव कुठं करायचे? शेतात जायचे, डोंगरात जायचे आणि समोर लोक आहेत असं इमॅजिन करायचे, समोर पब्लिक आहे असं चित्र उभा करायचे आणि डोंगरातच झाडाझुडपामध्ये दगडा धोंड्याला माणसं समजून ते भाषण करायला लागायचे आणि भाषणाचा सराव करायचे. मग इथं भाषणाचा सराव करून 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 ते हळूहळू मग समाजामध्ये बोलायला लागले. मग मुंडे साहेबांचं सुद्धा तसंच, डोंगरामध्ये शेतामध्ये भाषणाचा सराव करायचा. आपल्याकडं अलीकडं अनेक वक्ते असे आहेत की त्यांनी घर बसल्या घरीच प्रवचनाची कीर्तनाची तयारी केली आणि ते आता चांगलं कीर्तन करतात, प्रवचन करतात, व्याख्यान करतात. बाकीच्यांचं जाऊ द्या, मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. मी घरीच भाषणाची तयारी करायचो, मी घरीच कीर्तनाची तयारी करायचो, मी घरीच प्रवचनाची तयारी करायचो आणि माझ्या रूममध्ये किंवा मी माझ्या शेतामध्ये लोक समोर आहेत असं इमॅजिन करून मी लोकांना प्रबोधन करतोय असं समजून मी माझं Speech चालू करायचो, मी माझं भाषण चालू करायचो. आता हा रियाज करून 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 मला लोकांसमोर बोलायला यायला लागलं. म्हणजे साधी सरळ सोपी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या रूममध्ये, तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तुम्ही तुमचं भाषण त्याचे मुद्दे काढून त्याची टिप्पणी तयार करून त्याचं कागदावर तुमचं भाषण उतरवून किंवा तुम्ही मनन करून चिंतन करून तुमचं भाषण लोक समोर आहेत असं इमॅजिन करून तुम्ही तुमच्या रूममध्ये सुद्धा सराव करू शकता आणि तुमच्या शेतामध्ये सुद्धा सराव करू शकता. म्हणजे अनेक उदाहरणे आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं उदाहरण, कुठल्या कोचकडे गेले होते, कुठल्या ट्रेनरकडे गेले होते? नाही, ते तर घरीच शिकले. या मंडळींनी मी जे उदाहरणं द्यायला लागलो ते राजकीय क्षेत्रातील दिग्गज लोकांची उदाहरणं आहेत.
राजकीय असू द्यात, सामाजिक असू द्यात, वैद्यकीय असू द्यात, क्षेत्र कोणतंही असू द्यात, भाषणाची तयारी तुम्हाला मनात करावी लागते. आणि हे सारं मनातच घडतं. मनात घडलेलं रणात व्यक्त करण्यासाठी तुम्हाला हक्काचं व्यासपीठ हवंय, तर मग स्वतः स्वतःचं व्यासपीठ उपलब्ध करा. मग लोक समोर आहेत असं समजून जर तुम्ही बोलायला लागलात तर तुम्हाला लोकांमध्ये बोलतोय असा एक अशी एक अनुभूती येईल आणि मग तुम्ही नंतर लोकांमध्ये गेल्याच्या नंतर फारसे गडबडणार नाही. ठीक आहे, सुरुवातीला भीती वाटल, सुरुवातीच्या काळात भीती वाटणारच आहे, नंतर नंतर ती भीती हळूहळू सरावाने कमी होईल. पण मला सांगायचं काय, तर घर बसल्या सुद्धा लोक समोर आहेत असं इमॅजिन करून तुम्ही घरी बसून सुद्धा घरी बसूनच भाषणाची तयारी करू शकता. मग आता ज्या मंडळीला नाही सर घरी बसून शक्यच होईना, किंवा शेतात कुठं जाणं आम्हाला शक्य नाही, किंवा घरात आमच्या गर्दा असतो, किंवा घरात आमच्या तसं वातावरण नसतं, मग अशा लोकांसाठी पुणे मुंबईला मेट्रो सिटीमध्ये भाषण कला प्रशिक्षण वर्ग आहेत. तुम्हालाही आमच्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात सहभाग घ्यायचा असेल, नाव नोंदणी करायची असेल तर करू शकता. पण ज्याची ऐपत नाहीये, ज्याची आर्थिक परिस्थिती नाहीये, त्याच्यासाठी हा फॉर्म्युला अगदी बेस्ट आहे. घरच्या घरी सराव करणे, मनन करणे, चिंतन करणे आणि घरच्या घरी सराव करणे. आता ज्या लोकांना माझ्याकडे यायचा वेळच नाहीये, म्हणजे काही लोकांना आर्थिक परिस्थिती आहे सर, पण तुमच्याकडे यायला आणि तुमचं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण करायला तीन दिवस सलग तीन दिवस आम्ही तुम्हाला देणं आमच्याकडे काही शक्य होईना आणि वेळच काही मिळाना, तर त्यासाठी माझं सुसेन महाराज नाईकवाडे नावाचं ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये जी प्रोसेस आहे ते परचेस करण्याची ती प्रोसेस करा आणि घर बसल्या अगदी घरी बसूनच भाषणाची तयारी करा. पण विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, पण भाषण करायला लागा. भाषण केलं तर तुम्ही चमकणार आहे, भाषण केलं तर तुम्ही प्रसिद्ध होणार आहे. तुम्ही सिद्ध व्हा, जसे आहात तसे सिद्ध व्हा आणि मनात, घरात, शेतात, डोंगरात कुठंही भाषणाची तयारी करा, पण भाषण करायला लागा. कारण इथून पुढे भाषण करणाराचे दिवस आहेत. राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अतिशय ज्याला भाषण जमत नाही ते फार मागं पडतात आणि ज्याला भाषण जमतं ते राजकीय सामाजिक क्षेत्रात अतिशय स्पीडनं पुढे जातात. म्हणून भाषण करा. घर बसल्या सुद्धा भाषणाची तयारी करू शकता. आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे किंवा माझं ऍप आहे, त्याची मदत तुम्ही घेऊ शकता आणि घरी बसूनच भाषणाची तयारी करू शकता. धन्यवाद.